गडहिंग्लज तालुक्यातील हिटणी गावातील श्री बसवेश्वर सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या कामकाज विरोधात जाब विचारण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर झाले असे की संस्थेचे संचालकांचा कार्यकाल दोन हजार तेरा चौदा साली संपला आहे व त्यानंतर निवडणूक देखील झाली नाही. तसे काही सभासद देखील वाढवण्यात आले आहेत व त्यांना अपात्र करण्यासाठी तसेच पुढील निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक ती कागदपत्र मागण्यासाठी काल बुधवार दिनांक सतरा मार्च रोजी जमा झाले होते. या कागदपत्रांसाठी याआधीही निवेदन देण्यात आले होते, पण चेअरमन व इतर संचालकांकडून ती कागदपत्रे देण्यात आली नाहीत. तसे न देण्याचे कारणही सांगण्यात आले नाही. गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे, उपशहर प्रमुख संदीप कुराडे व शिवसैनिक देखील याचा जाब विचारण्यासाठी काल उपस्थित होते. पण संस्थेकडून आम्ही ही कागदपत्रे देऊ शकत नाही व आम्हाला तो अधिकार नाही असे सांगण्यात आले, अशी माहिती उपसरपंच बसवराज व शिवसैनिक शहर प्रमुख संतोष चिकोडे यांनी Kolhapur Live च्या माध्यमातून दिली व यात योग्य ते सहकार्य न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला.
तसंच आपल्यासोबत शिवसेना शहर प्रमुख, गडहिंग्लज शिवसेना शहर प्रमुख संतोष चिकोडे साहेब आहेत. चिकोडे साहेब, तुम्ही स्वतः हे अर्ज देतेवेळी होते, स्व- स्वतः उपस्थित होते, अ, त्यांच्याकडून कशा प्रकारे प्रत्युत्तर देण्यात आलेले आहे?
जय महाराष्ट्र. आम ग इथल्या इटली हिटणीतील ग्रामस्थ तसंच बसवेश्वर व्यावसायिक दूध संस्था सोसायटी जी आहे त्यांच्या सर्व सभासद आज सकाळी आम्हाला भेटण्यासाठी आले होते की त्यांनी सांगितलं की कोणत्या पद्धतीने गैरव्यवहार इथं इटणीमध्ये या संस्थेमध्ये होत आहे आणि दादा तुम्ही येऊन आम्हाला आमच्या मार्फत आम्ही देखील सर्व सभासद तुमच्यासोबत येतो आणि एका आज जे आपल्याला कागदपत्र पाहिजे आहेत त्याचा आज आम्ही तिथं दूध संस्थेत देऊया सेक्रेटरीना आणि त्यांच्याकडून तशी माहिती घेऊया म्हणून आम्ही इथं आलो असता एकंदरीत आम्हाला इथं असं दिसलं की हुकुमशाही पद्धतीनं या दूध संस्थेमध्ये काम सुरू आहे आणि कोणालाही कुठलीही माहिती द्यायचं नाही, नीट बोलायचं नाही. ज्यावेळेला आम्ही इथं अर्ज देण्यासाठी आलो तेव्हा इथले सोसायटीमधील जे सेक्रेटरी आहेत ते घरी गे- पळून गेले आणि त्यांनी आपला फोन बंद करून ठेवला आणि बाकीचे जे स सदस्य किंवा सभासद आहेत ते इथं कोणी आले नाही आणि त्यातील एकाच व्यक्ती आणि एकाच घरातील काही महिला येऊन काहीतरी उद्धट उत्तर देण्याचा प्रयत्न आम्हाला करू लागले. त्यावेळेला आम्ही त्यांना एकच सांगितलं की आम्ही अर्ज देऊन तुमचं जे म्हणणं आहे ते विचारण्यासाठी इथं आलेलो आहोत, आम्ही कोणत्याही प्रकारचं भांडण तंटा करण्यासाठी आलेलो नाही. तुमची जी हुकुमशाही दादागिरी आहे ती तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्याजवळ ठेवा. शिवसेनेला दादागिरी शिकवायची गरज नाही. शिवसेनेचं मूळच दादागिरी आहे. ज्यावेळा कोण वाकड्यात जातो तेव्हा वाकड्यापणानं जाऊन त्याला मोडून काढण्याची ताकद आज देखील या बाळासाहेबांच्या शिवसेनेत आहे. पण आम्ही ते इथं करण्यासाठी आलेलो नाही, तर फक्त आम्हाला जे हे सांगत आहे ती माहिती तेवढी आम्हाला द्या. त्यावेळा त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही पद्धतीची माहिती तुम्हाला देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा आणि कोर्टाकडनं या आणि आमच्याकडनं माहिती घ्या, आम्ही कोणत्याही पद्धतीची माहिती तुम्हाला देणार नाही, अशी एका उर्मट पद्धतीचे हे बोलणं एकंदरीत इथं आम्हाला जाणवलं. त्यामुळं त्या सेवा सोसायटीचा मी पूर्णपणे शिवसेनेमार्फत आणि या हिटणी ग्रामस्थांच्या मार्फत निषेध करतो आणि लवकरात लवकर आम्ही प्रांत साहेबांना वगैरे यांनी सर्वांना निवेदन दिलं आहे. त्याचे जर आम्हाला कागदपत्र मिळालं नाही तर आम्ही एक या गडहिंग्लज तालुक्यामध्ये मोठं उपोषण आणि मोठं एक आंदोलन उभा करू आणि त्यामार्फत आम्ही कागदपत्र उपलब्ध करून देऊ. कोणत्याही पद्धतीने आम्हाला जोपर्यंत यश मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आम्ही थांबवणार नाही. आणि हिटणीमधील या सभासदांना, या ग्रामस्थांना सांगतो, कुठलंही काही अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर शंभर टक्के शिवसेना तुमच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहील आणि यापुढेही तुमच्यासोबत आम्ही लढण्यासाठी तयार आहोत, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की जय, शिवसेना.